surmai बघा केवढ्या मोठ्या मोठ्या आहेत. तर कुठला मासा कट करतायत
दोनशे रुपये किलो बांगडा आहे होलसेलमध्ये सातारा.
तुम्ही? कुठले? सातारचे? लगेच समजलं मला, सातारचे लगेच.
हे आपल्या भाषेवरून समजतो. बोंबील आपलं बघा एकशे ऐंशी रुपये.
हा, मोठे खेकडे आहेत, काळे खेकडे कुठे मोठे आहेत बघा.
हा surmai साडेपाचशे, हलवा पाचशे.
हा होलसेल रेट आहे. हा
आणि पोपट आहे एकशे ऐंशी रुपये किलो.
एकशे ऐंशी रुपये. कमी करतात हा थोडे.
कमी एकशे साठ रुपये होईल ते.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. थेट पुण्यामधून स्वागत करतोय. आता मी आहे पुण्यामधल्या नानापेठेमध्ये. इकडेच थांबलो होतो. सकाळी लवकर उठलो सहा वाजता. पुण्यात मला लवकर जाग येते काय माहिती. आणि इकडे थंडगार आता मस्त वातावरण झालं आहे. सकाळच्या वेळेस थंडी आहे, मस्त गारठा पडला आहे. तर आज मी चाललो आहे फिश मार्केटला. जवळपास मी ते जस्ट सर्च केलं की इथे fish market कुठे आहे, तर मला समजलं इकडे गणेश पेठेच्या इकडे एक fish market आहे आणि ते खूप मोठं fish market आहे पुण्यामधला. तर इकडे जाऊया आपण. भरपूर सारे फिश मार्केटचे व्हिडिओ मुंबईतले आजूबाजूचे केलेत, गावाकडचे केलेत, परंतु पुण्यामध्ये fish market कसं आहे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओत दाखवणार आहे. सकाळची वेळ आहे आणि पुण्यातलं हे वातावरण बघा. नाना पेठेतून थेट तुम्हाला पुण्यातली दृश्य दाखवतो. पुण्यातलं होलसेल फिश मार्केट इथून माझ्या जिथे डेस्टिनेशन तिथून तीन मिनिटावरती दाखवतोय, जवळच आहे. तर इकडे मी गल्लीत आलोय, बाहेरून पण रस्ता आहे. ज्योत्याची तालीम मंडळ म्हणून आहे इकडे. गणेश मंडळ भरपूर आहेत, गणपतीचे बाप्पाचे असं मंडळ आहेत. तर इथल्या इथून गल्लीतून आतमध्ये आलोय, तर इथून आतमध्ये जायला सर रस्ता आहे, तिकडूनच जाऊया आतमध्ये. मी बॅक साईडने एंट्री केले. हा बघा fish market. मेन रोडवर पण एंट्री असणार तिकडून, माहिती नाही, पण मी ह्या साईडने बॅक साईडने आलोय. तर इकडे असा fish market आहे खूप मोठा. सकाळच्या वेळेस मच्छी येते भरपूर इकडे. बघा केवढी मोठी मोठी कोळंबी आहे, किलोवरती जास्त करून मिळते इकडे. बघूया, खालून नाला चालला याच्या खालून. ते कसं बोंबील आहे हो?
बोंबील दोनशे रुपये, तारले एकशे साठ रुपये.
आणि ते तारले एकशे साठ रुपये किलो, हे दोनशे रुपये किलो आहेत. पापलेट आहे इकडे बघा, पापलेट पण आहे. एकदम खूप मोठं मार्केट आहे. या साईडला खूप सारी दुकान आहेत, किलोवरती मिळतात. मुंबईतलाच रेट आहे. हे रेणवे मच्छी हे दोनशे रुपये किलो आहे. तिकडे बांगडा पण आहे एकशे साठ रुपये किलो आहे. बांगडा एकशे साठ ना? एकशे ऐंशी. ओके. surmai रावस आहे इकडे, मोठ्या मोठ्या surmai आहेत. हलवा इकडे.
किती मच्छी आहे बघा. बांगडा, छोटी मच्छी पण मिळते. गोड्या पाण्याची मच्छी नाही. एकशे साठ रुपये किलो आहे. पुण्यातल्या या मार्केटला कधी तुम्ही भेट दिलीत का? नक्की कमेंट करून सांगा. एवढं मार्केट मोठं आहे ना, विचारू नका. एवढं मोठं मार्केट आहे वाटेमागे. जरा फिरू आपण, एक्सप्लोअर करू. आता काय काय लागतायत अजून. त्या साईडला बघा पोपट मासा, आणि इकडे fish कटिंग पण होते. surmai आहेत मोठ्या मोठ्या. surmai बघा केवढ्या मोठ्या मोठ्या आहेत. तर कुठला मासा कट करतायत?
फले येते फले.
फलई. इकडे भरपूर जण असे रिटेलमध्ये पण घेतात. तिलापिया मासा आहे. ही कोळंबी कशी?
ही तीनशे रुपये.
आणि छोटी मच्छी
ही छोटी मच्छी साठ रुपये. फेका फेका फेका.
काय बोलताय याला? फेका फेका. आणि हे
ही भाती
ही गोडा पाण्याची असेल ना?
हो,
हा, ऐंशी रुपये किलो.
ही ऐंशी रुपये किलो.
काय प्राइस काय?
ह्या येतो कुठून मच्छी? ही मच्छी येते कुठून?
ए विमान भिगवण भिगवण भिगवण.
हा, आणि खाऱ्या पाण्याची कधी येते?
खारे पाण्याची एक दोन तीन ती पाठीमागं.
ते कुठं मुंबईत नाही ते? बोल. सकाळी पाच वाजता उघडतं, किती वाजता उघडतं? आणि किती नऊ वाजेपर्यंत असतं?
दहा वाजेपासून
नंतर बंद. दर दिवशी असतं?
दोन टाइम चालू आहे.
एक वाजता सुरू होतं परत?
एक पाचला चालू होतं, दोन दहा वाजेपर्यंत चालू होतं. दहाच्या नंतर बंद होतं की डायरेक्ट एकला चालू होतं.
एक एक ते संध्याकाळी
एक ते चार
नंतर दररोज असतं. पण पावसात सोमवारचं बंद.
फक्त सोमवारी बंद असतं.
आणि पावसामध्ये?
पावसाळ्यात बारा महिने चालू.
पावसात पण चालू. ओके, पावसात पण चालू असतं.
पाच ते सात.
मराठी लोक जास्त आहेत का इकडे विकायला?
आता आज गुरुवार आहे, त्यामुळे गिऱ्हाईक नाही.
अच्छा, गुरुवार असल्यामुळे गिऱ्हाईक कमी नाही तर खूप गर्दी असते.
फुल गर्दी चाला येत.
रविवारची मच्छी पण जास्त असेल ना?
अरे क्या हो गया
साठ रुपये किलो.
उंगली क्यों नहीं कर रहा?
घ्या ना आमचा फोटो घ्या इथं.
हा तेच मच्छी खरेदी करायतील ना लोक.
हा, surmai साडेपाचशे, हलवा पाचशे,
हा, होलसेल रेट आहे.
होलसेल रेट आहे.
हा,
आणि पोपट आहे एकशे ऐंशी रुपये किलो.
एकशे ऐंशी रुपये. कमी करतात हा थोडे?
कमी एकशे साठ रुपये होईल ते.
कमी करतात. पण कधी कधी मच्छीचा रेट जास्त पण असतो ना.
मग कमी जास्त क- कमी जास्त ओव्हर जास्त.
पण तुम्ही ही मच्छी कुठून मुंबईत आणतात? मुंबईत नाही तर मच्छी कुठून येते?
अलिबागवरून येतात, मुंबईवरून येतात.
अच्छा, दररोज दररोज येते?
अलिबाग, मुंबई, रत्नागिरी.
रत्नागिरीवरून पण येते, दररोज येते?
हा, दररोज येतो.
टेम्पो येतात भरून सगळे
टेम्पो भरून येतो.
मुंबई, रत्नागिरी आणि इकडून अलिबागवरून मच्छी येते इकडे. आणि फ्रेश मच्छी येते दररोज, दररोज फ्रेश येते.
दररोज फ्रेश आहे.
आणि पुण्यात एवढी मच्छी खाणारे पण लोक भरपूर आहेत ना? भरपूर मच्छी खातात ना पुण्यामध्ये पण लोक.
पुण्यामध्ये मोठं मार्केट हाच आहे, Ganesh Peth fish market.
सगळ्यात जास्त मोठा मार्केट, सगळ्यात मोठा.
हा.
ओके ओके, छान छान.
पण हे खास इथेच जागा असते ही. खाली काय पूर्ण नाला गेलाय हा?
नाला आहे वरून ते प्लेट घालून.
पावसामध्ये पावसामध्ये असतं ओके.
पावसामध्ये बंद असतं, लय पाणी आलं.
हा, पाणी जास्त आलं तर बंद असतं नाही.
बंद बंद करतो.
अच्छा, पाणी नसेल तर चालू असतं. बोंबील लाल झाले का? हे लाल का होतात? अच्छे बोंबील आहे. तुमच्या ऑर्डर फिक्स असतील ना हॉटेलला वगैरे? हॉटेलला माल जातो का?
हॉटेल, किरकोळ व्यापारी.
ओके, किरकोळ व्यापारी पण येतात इथून. जसं मुंबईमधल्या होलसेल मार्केटला येऊन लोक किरकोळ खरेदी करतात, होलसेलने खरेदी करतात, किरकोळला विक्री करतात, तसं इथलंही आहे. गाड्या कंटिन्यू तिकडे साईडला. तुमच्याकडे काय काय आहे?
surmai है, हलवा है, जम व्हाइट जम्बो prawns है.
surmai आहे, हा व्हाईट जम्बो.
ये समुद्र का समुद्र का ओरिजिनल है.
हा, हे जिताडा कसा आहे?
हो, जिताड़ा है.
खारा पाण्याचे.
हो, ये हमूर है, गोबरा म्हणतात गोवा में.
ओके. गोबरी गोबरी हा गोबरी मच्छी ती कशी?
साढ़े तीन सौ.
साडेतीनशे रुपये किलोने मिळते.
हलवा पाँच सौ रुपये लगा एकदम फ्रेश.
आणि हा जिताडा
जिथं साडेपाचशे रुपये किलो.
साडेपाचशे रुपये किलो. एकदम फ्रेश आहे, एकदम फ्रेश आहे.
कम करेंगे सेठ, एकदम फ्रेश ककड़ी, उसका नाम है ककड़ी.
ककडी बोलताय.
और जबरदस्त रैपचिक माल.
हा जम्बो कसा आहे?
आज जम्बू साढ़े सातशे रुपये.
साडेसहाशे रुपये फिक्स आहे, फिक्स रेट.
हे होलसेल आहे, थोडा बहुत कम करेंगे.
हां, थोडा बहुत कम करताय, जास्त घेतात.
तुम्ही कुठल्या गावचे?
आम्ही इकडे पनवेल, आम्ही fish market फिरत असतो ना पनवेल. मी सर्च केला, पुण्यातलं सगळ्यात मोठं मार्केट हेच आहे का?
हो, हेच आहे होलसेल.
अच्छा,
सकाळी पाचला चालू होतात, साडेनऊला बंद. परत दुपारी दोनला चालू होतात, संध्याकाळी पाचला बंद.
पाचला सुरू होतं, संध्याकाळी पाचपर्यंत असतं, दुपारी दोनला सुरू होणार.
दुपारी दोनला नदीचे मासे येतात आपल्या भिगवण इंदापूरच्या, भिगवण इंदापूरच्या दत्ता लोखंडे, गोडे पाण्याचे, रहू, कतला, हेंगळ, बापदा ते दुपारी आहे.
अच्छा, भिगवण, दौंड, दौंडचे, दौंडचे गोडे, गोड्या पाण्याची मच्छी. अच्छा, ते दुपारनंतर यायचा. हां,
नदी पाण्याचे माल खारी पाणी पण दुपारी मिळतं.
आणि खारी मच्छी समुद्राची सकाळची असते, पण जास्त करून सकाळची असते.
होलसेल आता साडेनऊला बंद,
अच्छा, होलसेल बंद होणार साडेनऊ वाजता.
साडेनऊला बंद.
दुपारनंतर रिटेल असतो का?
नाही, होलसेल आहे.
हां,
दोन दोन वेळा आहे मार्केट.
दोन वेळा मार्केट असतो.
हो.
फ्रेश एकशे नव्वद रुपये,
दोनशे दोनशे पण एक.
दोनशे आपण एकशे नव्वदला देणार. नदीची काळी खेकडी पण इकडे येतात या मार्केटला या टायमाला. जिवंत आहेत एकदम. हे पण खेकडेच आहेत.
हो, खेकडेच आहेत आतमध्ये.
आयुष्यपत किती येतात मग? मग हे कोण हॉटेलला जातं का आपण?
हॉटेलला जातात, खाऊ वगैरे घेऊन जातात.
बघ बघ. अरे बापरे, म्हणजे इकडे मच्छीला पण खूप डिमांड आहे पुण्यामध्ये पण.
अडीचशे रुपये किलो, तुम्हाला दोनशे तीस रुपये लावेल.
दोनशे तीस रुपये करणार, अडीचशे रुपये किलो आहे, पण कमी करतात. हा, क्वालिटीच्या हिशोबाने रेट असतो ना, क्वालिटीच्या हिशोबाने.
क्वालिटी क्वालिटी बिग साईज माल आहे.
हां, बिग साईज. वा, इकडे पण आहे. आणि कोळंबीचे सोडे पण मिळतात इकडे. खूप मोठं मार्केट आहे हे. फिरायला तुम्ही जाल ना तर आता जरा मधला दिवस आहे त्यामुळे गर्दी कमी आहे, ते एरवी तुम्हाला खूप गर्दी दिसेल इकडे.
दोनशे रुपये किलो बांगडा आहे होलसेलमध्ये सातारा.
तुम्ही कुठले? सातारचे? लगेच समजलं मला, सातारचे लगेच.
हे आपल्या भाषेवरून समजलं. बोंबील आपलं बघा एकशे ऐंशी रुपये.
हां हां, आपल्या मित्राला आहेत तिकडे सातारचे.
तिकडे का
हां, आम्ही कोकणात.
कोकणातले आहेत.
हां, ही मच्छी बांगडा एकदम फ्रेश आहे.
एकदम फ्रेश आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. हे का एक नंबर फ्रेश एकदम माल आहे.
हां, एक नंबर फ्रेश.
ते असं उडून बघतात ना लोक.
परसनेटचा बांगडा.
कुठला किती रुपये किलो?
हे बघा, एक नंबर जिवंत मासा आहे.
हा
आहे का कसं आहे?
एक नंबर, एक नंबर फ्रेश आहे.
नाद करायचा,
नाद करायचा, नाद करायचा.
नाद करायचा बांगड्यात आपल्या.
तुमचं कुठे इथेच असतं का? अजयच्या, अजय सी फूडच्या समोर.
अजय सी फूड्स.
यांच्याकडे खास बांगडाच विकतात तुम्ही?
खास बांगडा, बांगडा, खास बांगडा, बोंबील आणि टारली.
हां अरे
काटे बांगडा स्पेशलिस्ट.
हा ना, या इकडे ताजी ताजी मच्छी घ्या.
हा स्पेशलिस्ट काटे बांगडा.
लगेच मुंबईत आले इकडे.
हे साफ केलेले झिंगे आहेत.
अच्छा, झिंगे पण साफ करून देतात का? हे काय, हे फ्रेश माल आलाय, आत्ताच आलाय बघा, मुंबईत माल आलाय. मच्छी बघून घ्यायची इकडे, सगळ्या प्रकारची, कमी जास्त रेट, क्वालिटी उतरलेली पण बघायला मिळेल, पण क्वालिटीवाली पण आहे.
दोनशे रुपये भाव आहे. अठरा नाही, सतरा नाही, सोळा नाही, पंधरा नाही, दोनशेचा भाव आहे बांगडा.
क्वालिटी आहे म्हणून ना.
रिटेल मध्ये गेला ना तीनशे चाळीस रुपये जातो.
s for Satish. हां, दोनशे वीस
दोनशे वीस, तीनशे वीस, दोन तीनशे वीस, दोनशे ऐंशी करून जातो बांगडा.
रिटेलला. मोठे खेकडे आहेत, काळे खेकडे कुठे मोठे आहेत बघा, खतरनाक ना. कसे किलो वाला? हा किलोला कसे?
हे चारशे रुपये.
एवढा आहे बापरे. अच्छा, सगळ्यात बिग साईज, एवढा मोठा खेकडा आहे, खतरनाक. किती?
चारशे.
चारशे. ओके. आणि हे वाले छोटे कमी, दोनशे. हे कसं आहे?
ते तीनशे वीस रुपये किलो आहे.
तीनशे वीस रुपये किलो वाम. हे मोठी size, big size, big size.
ही मोठी size साडेतीनशे रुपये किलो आहे. साडेतीनशे. वर धर, वर धर, अशी वर धर.
वा वा. पिवळी पण येते ना एक?
पिवळी नाही ना.
आता नाही आहे. हे कसे आहेत?
ते दीडशे रुपये.
हां, भिलजा, भिलजा दीडशे रुपये किलो.
इडली, इडली बोलतायत.
इड काय बोलतात? इडली बोलतो तिकडे, इडली बोलतो तिकडे.
इडली, इडली.
आमच्याकडे भिलजा बोलतात, भिलजा. मोदका, मोदका पण बोलतात त्याला, मोदक. ते कसं रेट आहे याचा?
हा तीनशे रुपये किलो आहे. तीनशे
ओके, हा होलसेलचा रेट आहे. हा होलसेलचा.
होलसेल.
शिंगाडा वेगळाच आहे जरा. इकडे रहू, कटला, रूपचंद, इथं खच आहे नुसता माशांचा. शिवले आहेत. हे कसे आहेत? एकशे तीस रुपये किलो. फ्रेश आहेत का हे? एकशे तीस रुपये किलो. हा. आणि हे वाले
एकशे साठ लगा चलो.
एकशे साठ करणार, कमी करतात. pompret आहेत, खूप सारी मच्छी आहे. या fish मार्केटला तुम्ही कधी आला असाल तर नक्की सांगा, किंवा तुमच्या इकडे काय एक्सपिरियन्स आहे ते पण सांगा, कारण इकडे भरपूर सारी मच्छी आणि पुण्यातले सगळ्यात होलसेल मार्केट आहे. आणि छोट्या टोळी पण आहेत बघा, छोट्या टोळी.
छोट्या टोळी पण येते.
हे पण छोटे ऐंशी.
ह्याला काय बोलतात?
भाती.
भाती, भाती बोलतात. गोड.
बंगालीमध्ये मोरोला.
हे जास्त बंगाली लोक खातात का?
हम्म लोकांना आवडतंय ते.
बंगाली लोकांच्या आवडीचे. आणि हे कुठे मिळेल?
तो जवळा म्हणतात, झिंगा.
झिंगा मोठ्या साईजचं जरा आहे,
हो, कोकणी लोक जवळा म्हणतात त्याला.
पण जवळातली मोठी साईज कितीला ते?
हम्म तो दोनशे एकशे ऐंशी.
दोनशे आणि एकशे ऐंशी. तो कुठे गोड्या पाण्याचा आहे? त्याची शेती केली आहे ते. गोड्या पाण्याचे झिंगे, खाऱ्या पाण्याचे नाही.
हे बॉल बॉल.
तर ते बॉल बोलतात त्याला.
हम्म.
सगळे गोड्या पाण्याची मच्छी मिळते यांच्याकडे. माल उतरतात की का चाललाय चाललाय माल. खूप मच्छी आहे, खूप मच्छी आहे
पंधरा वर्ष आलं मार्केटमध्ये काम करतोय.
इथेच.
हा, एकाच जागी.
हे जुनं मार्केट आहे.
हा,
आणि आज मधल्या दिवसाचा गुरुवार असल्यामुळे गर्दी कमी आहे, नाहीतर खूप गर्दी असते.
कमी, गुरुवारचं कमी असतं.
नाहीतर कटिंग करण्याची स्किल प्रत्येकाकडे असते.
हा, बोनलेस पण करतो आपण.
हां, बोनलेस पण करतात. मच्छी कटिंगचा पण इकडे जास्त डिमांड आहे.
हो, मार्केटला डिमांड.
सगळ्यांना जमत नाही घरी, मग ते इथे कट करून येतात. दोन वीस रुपये किलो. असे कटिंगवाले भरपूर आहेत का? तुम्हीच आहेत, अजून असतील ना इकडे?
हो,
जसे बाकीचे पण करतात.
एक नंबर कोळंबे.
एक नंबर आहे, फ्रेश आहे एकदम.
हा, चारशे वीस रुपये
चारशे वीस रुपये होलसेलचा रेट आहे.
होलसेलचा रेट.
आणि हे सहाशे.
हा, हे सहाशे रुपये. हे काय, हे surmai दाखव तुम्हाला या.
surmai एकदम फ्रेशवाले दाखवा, कुठे मिळेल? या दादाला भेटा तुम्ही, तुमच्याकडे तुम्हाला हे ना.
एक नंबर, एक नंबर surmai बघा, चारशे रुपये किलो फक्त.
तुझं नाव सांग ना, नाव सांग ना तुझं.
भास्कर
भास्कर दादा, भास्कर दादाला भेटा इकडे. मच्छी एकदम एक नंबर देणार दाखवून.
एकदम फ्रेश आहे. इकडे बघा, ही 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 वायलेज surmai.
हम्म.
इकडं परफेक्ट आहे बघा, ही सहाशे रुपये भाव आहे होलसेलमध्ये.
हम्म.
एक नंबर surmai आहे, सहाशे रुपये.
हे किती? सहाशे रुपये, एकदम ए वन क्वालिटी आहे.
हा, ए वन क्वालिटी, एकदम भारी माल आहे.
तर तुम हां
इकडे बघा, हे बघा, एकदम बिग साईज मध्ये एकशे तीस रुपये चिलाबी.
बिग साईज तिलापिया.
हो, एकदम जिवंत माल असतो आपल्याकडं.
हां, गोड्या पाण्याची मच्छी इकडे मिळते.
गोड्या पाण्याची मच्छी.
हे स्वस्त आहे जरा, एकशे साठ रुपये होलसेलचा रेट आहे.
हा, एकशे साठ रुपये होलसेलचा रेट आहे.
बऱ्यापैकी मार्केट एक्सप्लोअर केलेलं आहे आपण आणि मच्छी बघितलेली आहे. मच्छीचा रेट आपल्याला कळला आहे, तुम्हाला पण ह्या गोष्टी दाखवल्या आहेत. इथे मच्छीची व्हेरायटी तर खूप आहे, रेट पण तुम्हाला क्वालिटीच्या हिशोबाने आहे. तुम्ही बोलाल की ते काय काय मच्छी खराब असते, त्याचा रेट पण कमी असतो. तुम्ही इथे काय कुठेही जावा. आता हे इथे मच्छी आहे ना बाहेरून येते, म्हणजे खास करून गोड्या पाण्याची मच्छी इथून जवळून येते, पण खाऱ्या पाण्याची मच्छी कोकणात नाही येते. पुण्यात काय समुद्र नाही तर ती तिकडूनच येते. पण हा फक्त पुणे नाही, अख्ख्या भारतामध्ये मच्छी सप्लाय होते टेम्पोतनं. आणि ते फ्रीजर असतात मोठे मोठे, त्याच्यामध्ये मोठे मोठे ट्रक असतात, त्यामध्ये इथून सप्लाय होते आणि ते वेगवेगळ्या विभागात विकले जाते. जसं हे पुण्याचं मार्केट आपण एक्सप्लोअर केलं आज, मच्छी बघितली. इकडे बघा ही पण मच्छी आहे, बोई बोई बोईट मच्छीच मच्छी आहे बघा. कसं आहे?
हे sir five fifty.
Five fifty, पाचशे सहाशे असा वेगळा रेट आहे. कुठे साडेचारशे पण आहे. क्वालिटीच्या हिशोबाने इकडे यांच्याकडे फाय फिफ्टी आहे क्वालिटी. मला बरेच लोक बोलतात surmai चं हे पोट फाटलेलं नसेल ना तर फ्रेश असते. आणि ह्याच्या खाली पण चेक करतात, हे असे कल्ले चेक करायचे, त्यामध्ये जर एकदम चॉकलेटी कलर असा एकदम चिकट पदार्थ असेल त्यामध्ये तर एकदम फ्रेश आहे बघा. हे दाखवतात, हे शक्यतो सगळे लोक नाही बघत किंवा त्यांना समजत नाही, त्यांना माहीत नाही, त्यांना समजणार नाही. पण इकडे साडेपाचशे रुपये किलो आहे आणि चांगला माल आहे. बांगडा पण बघा, बांगड्यामध्ये पण क्वालिटी असतात ना, बांगड्यामध्ये पण प्रकार असतात. त्यातला हा बांगडा हा कसा आहे? संपायला आला, संपला ना बहुतेक. एकशे साठ. हा जास्त हॉटेल कुठला मासा बोलतात मग असे काहीतरी बोलला त्याला,
Leather fish,
leather
leather fish.
Leather fish, त्याची स्किन जाडी असते म्हणून लेदर सारखी. फाईन कटिंग, पूर्ण काट्या साईडला करतात, बोनलेस, पूर्ण बोनलेस कटिंग. हे पण स्किल आहे कटिंग करायची. काट्यामध्ये पण जास्त मांस सोडलं नाही बघा.
हा, स्किन.
फिशचा लेदर साईडला, स्किन साईडला करतात. दादानी मस्त एकदम आहे ना बोनलेस कटिंग केलं इकडे. आणि आता हा हॉटेलला माल चाललाय, यांचं काम कटिंग करायचंच आहे. इकडे बघा बाकी भरपूर सारी मच्छी इकडे आहे. आणि हा असा मोठा होलसेल फिश मार्केट पुण्यामधला, कधी आलात तर जरूर आहे इकडे, कारण की भरपूर सारी वेगळ्या प्रकारची व्हेरायटी मच्छी, गोड्या पाण्याची, खाऱ्या पाण्याची, कोकणात आलेली मच्छी तुम्हाला इकडे खरेदी करता येईल. तर गणेश पेठचं हे फिश मार्केट छान वाटलं इकडे येऊन. कारण खूप खूप आपण खूप सारे फिश मार्केटचे व्हिडिओ दाखवले, त्यातला हा एक पुण्यातला ऍड झाला आता. लेदर fish केवढा बघा, खतरनाक मोठा लेदर fish कटिंग चालला इकडे. हा हा बऱ्याच फिश मार्केटमध्ये आहे ना शूट करताना काही अडचणी पण येत असतात. पण ह्या फिश मार्केटची एक गोष्ट बघितली की इकडे ते कोऑपरेट करतात. त्यांना माहिती आहे आपण ह्या गोष्टी जरी सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचल्या तर ते इथेच जास्त लोक गिऱ्हाईक येणार, बऱ्याच लोकांना माहिती पडणार आहे, त्यांचाच व्यवसाय बिझनेस वाढणार आहे. तर ज्यांना ह्या गोष्टीचा फंडा माहिती आहे की आज सोशल मीडियाची मार्केटिंगची किती गरज आहे, तुम्ही घरात बसून पण एखादा व्यवसाय करू शकतात, एका व्हिडिओने कितीतरी तुमचा सेल होऊ शकतो. तर हे समजणं गरजेचं आहे. बऱ्याच जणांना माहिती नाही, पण भविष्यात फ्युचर हे सोशल मीडिया डिजिटल मार्केटिंग ह्यालाच आहे. तर तुम्ही हा इकडचा फिश मार्केट बघितलात, बऱ्याच जणांना माहिती पडली. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye.